आणि आमच्या डोंबिवलीकरांना खूप आ- म्हणजे आ- म्हणजे हा दिवस म्हणजे म्हणजे बघत असतात, म्हणजे जाधववाडीचा महाराजा कधी येतो. आणि आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री रवींद्र दादा चव्हाण आम्हाला खूप सहकार्य असतो आमच्या मंडळाला. मग माझे कार्यकर्ते चार वाजेपर्यंत रात्री काय असेल तर माझे कार्यकर्ते फोन उचलतात आणि मी त्या- त्यांना काय कामाचं मी त्यांना सांगतो आणि मी त्यांच्याबरोबर जातो.